Captain vikram batra नाव तर तुम्ही ऐकले असेलच, मात्र वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी भारतीय सीमेच्या सर्वात उंच शिखरावर तिरंगा ध्वज फडकवणारे पहिले सैनिक Captain vikram batra उर्फ शेरशाह. तो काळ होता सन 1974. हिमाचल प्रदेशातील पालमपूर येथील खत्री कुटुंबात जन्म झाला भारतीय सैन्यातील सर्वात बलवान योद्ध्याचा, ज्याचे नाव होते विक्रम. अवघ्या 24व्या वर्षी शहीद झालेले अमर शहीद Captain vikram batra यांनी लहानपणापासूनच भारतीय सैन्यात भरती होण्याचा निर्णय घेतला होता. तो 8 वर्षांचा मुलगा 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला लष्करी गणवेश परिधान करून शाळेच्या परेडमध्ये सहभागी व्हायचा. हे वर्ष होते 1995, जेव्हा vikram batra सैन्य भरतीच्या तयारीसाठी चंदीगडला गेले होते. तिथे त्यांनी पंजाब विद्यापीठात इंग्रजी विषयात ला प्रवेश घेतला होता.
MA.
संयुक्त संरक्षण सर्व्हिसेस नावाची लष्करी परीक्षा पास करायची होती. अवघ्या एक वर्षानंतर विक्रमच्या अहोरात्र मेहनतीला यश आले. संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा उत्तीर्ण झाला. इथून 1996 साली विक्रमच्या नव्या आयुष्याला सुरुवात झाली. तो इंडियन मिलिटरी अकादमीमध्ये Dehradun येथे दाखल झाला.
IM.
त्यांना पुढील 19 महिने कठोर प्रशिक्षण देण्यात आले. ही बटालियन तयार केल्यानंतर त्यांना काश्मीरला पाठवायचे होते. त्यामुळे त्यांना इतर सैनिकांपेक्षा कठीण प्रशिक्षण देण्यात आले. त्यांना किती त्रास आणि वेदना सहन कराव्या लागल्या याची त्यांना जाणीव करून देण्यात आली. त्यामुळे त्यांना आणखी त्रास सहन करावा लागेल. अशा प्रकारे 6 डिसेंबर 1997 रोजी 19 महिन्यांच्या सततच्या कठोर प्रशिक्षणानंतर vikram batra यांची भारतीय सैन्यात लेफ्टनंट म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि जम्मू काश्मीरमध्ये सेवेसाठी त्यांची निवड झाली. या दिवशी तो त्याच्या वडिलांना फोन करून म्हणाला, बाबा, आईने मला खांद्यावर बसवले आहे. माझी पोस्टिंग काश्मीरमध्ये झाली आहे. जानेवारी 1998 मध्ये vikram batra आयुष्यात पहिल्यांदा काश्मीरला गेले. त्या दिवसात काश्मीर घाटी रक्ताने माखले होते. सर्वत्र दहशतीचे सावट होते. सकाळची सुरुवात गोळ्यांच्या आवाजाने व्हायची आणि रात्री बॉम्बस्फोटांनी.
असो, काश्मीरच्या बारामुल्ला जिल्ह्यातील सोपोरमध्ये vikram batra यांची पहिली पोस्टिंग झाली. हा संपूर्ण परिसर दहशतवादाचा बालेकिल्ला होता. सोपोरमध्ये पोस्टिंग दरम्यान बत्रा यांना लष्कराच्या बटालियनसह जंगलात पाठवण्यात आले, जेथे रात्री त्यांची थेट दहशतवाद्यांशी चकमक झाली. रात्रीच्या काळोख्या अंधारात बर्फाळ जंगलात विक्रम पहिल्यांदाच दहशतीचा सामना करत असताना तेवढ्यात एक गोळी आली, जी सरळ त्याच्या खांद्यावरून गेली आणि पाठीमागे उभ्या असलेल्या सैनिकाला लागली. या घटनेने विक्रम गंभीर झाला आणि त्याने आपली बटालियन संपूर्ण जंगलात पसरवली. त्या रात्री त्यांनी सुमारे 57 दहशतवाद्यांचा खात्मा केला. एका 24 वर्षाच्या मुलाने या युद्धात मोठे पद संपादन केले. लेफ्टनंट vikram batra यांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये मोठ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. त्यांच्या नेतृत्वाखाली 12 दहशतवाद्यांचे अड्डे सातत्याने उद्ध्वस्त करण्यात आले. भारतीय लष्कराने काश्मीरच्या मोठ्या भागाचा ताबा घेतला. vikram batra अनेकदा सुट्ट्यामध्ये त्यांच्या घरी येत असायचे आणि त्यांची प्रेयसी डिम्पल चीमा सोबत आपल्या भावी मुलांबद्दल आणि वृद्धापकाळाबद्दल गप्पा मारत असे. 1999 मध्ये होळीच्या दिवशी vikram batra शेवटच्या वेळी त्यांच्या घरी आले होते. तेव्हा त्यांच्या एका मित्राने विक्रमला सांगितले की युद्धादरम्यान पुढे राहू नको. तेव्हा विक्रम म्हणाला, मी एकतर विजयी होऊन काश्मीरच्या शिखरावर भारताचा ध्वज फडकावीन किंवा त्याच तिरंग्यात लपेटून येईन, पण येईन नक्की. 3 जून 1999च्या सकाळी लेफ्टनंट बत्रा यांना टीव्हीवरून बातमी मिळाली की पाकिस्तानी सैन्य काश्मीरच्या घाटीत घुसले आहे आणि हजारो पाकिस्तानी सैनिकांना स्थानिक लोकांनी त्यांच्या घरात लपवून ठेवले आहे. हे ऐकून विक्रम रजा पूर्ण न करता पुन्हा काश्मीरला निघून गेला. त्याने त्याचे आई-वडील, मित्र आणि प्रेयसीची शेवटची भेट घेतली आणि तसेच आपल्या प्रेयसीची मांगही आपल्या रक्ताने भरली. 5 जून रोजी सकाळी दिल्लीच्या आदेशानुसार मेजर योगेश कुमार जोशी यांच्या नेतृत्वाखाली vikram batra यांना द्रासच्या पर्वतावर पाठवण्यात आले. द्रास पर्वत हा भारतातील सर्वात उंच पर्वत आणि जगातील सर्वात बर्फाच्छादित पर्वत होता. या पर्वताच्या पलीकडे हजारो पाकिस्तानी सैनिक आणि दहशतवादी भारताच्या सीमेवर हल्ला करत होते. घाटीतील काही देशद्रोही आपल्याच सैनिकांवर दगडफेक करत होते. एकंदरीत भारतीय सैन्यासाठी हा सर्वात कठीण काळ होता. चहूबाजूंनी मृत्यू होता, पण भारताच्या शूरवीरांमध्ये मृत्यूला पराभूत करण्याची ताकद होती. vikram batra यांचा जयघोष होता दुर्गा माता की जय आणि पुढचे शिखर चढण्यापूर्वी त्यांना दिल मांगे मोर युद्धाचा जयघोष द्यायचा होता. त्यांचे सांकेतिक नाव शेरशाह असे होते.
6 जूनच्या रात्री मेजर जोशींनी आपले योद्धे काश्मीरच्या विविध भागात उतरवले. अंधाया रात्री लेफ्टनंट बत्रा आपल्या बटालियनसह द्रासच्या डोंगरावरून पुढे सरसावले. ते पुढे सरकले आणि पॉइंट 5140 पर्वतावर चढू लागले. पाकिस्तानी सैन्य वरून गोळ्या झाडत होते. खाली हजारो फूट खोल दरी आणि खडकांवर जोरदार घसरण होत होती. तरीही शूरवीर पॉइंट 5140 वर पोहोचले. लेफ्टनंट बत्रा यांनी या भागात हँडबॉम्ब टाकण्यास सुरुवात केली. तसेच 8 शत्रूंना ठार केले. प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानने त्यांच्यावर दगडफेक केली, त्यामुळे ते जखमी झाले. रात्री 3:54 शूरवीरांनी पॉइंट 5140 वर तिरंगा फडकावला. पहाटे 4:35 vikram batra यांनी आपल्या अधिकारी यांना फोन केला. सर, आमच्या योद्ध्यांनी कहर केला आहे. आमचा एकही योद्धा शहीद झाला नाही. आम्ही शिखरावर तिरंगा फडकवला आहे. सर, यह दिल मांगे मोर. मेजर जोशी आनंदी होऊन लेफ्टनंट बत्रा यांना प्रथमच कॅप्टन म्हणून संबोधत म्हणाले, कॅप्टन साहेब, पुढे जा, ये दिल मांगे मोर. लगेचच पहाटे 5 वाजता लष्कर प्रमुख वेदप्रकाश मलिक यांनी त्यांना फोन करून कॅप्टन पदावर बढती दिली. सकाळी 5:45 कॅप्टन बत्रा आपल्या योद्धांसह 16,000 फूट उंचीच्या मुश्कोह घाटाकडे सरकू लागले. खूप ताप आणि थकवा असूनही त्याने प्रथम चढाई सुरू केली. 7 जुलैला दुपारी कॅप्टन बत्रा पॉइंट 4875 वर पोहोचले. त्यांच्यापासून काही अंतरावर पाकिस्तानी सैनिक तैनात होते. या संपूर्ण दिवसरात्री पाकिस्तानी सैनिकांनी कॅप्टन बत्रा यांना काफिर म्हटले, त्यांच्या धार्मिक श्रद्धा आणि देवता यांचा अपमान केला. कॅप्टन बत्रा यांना प्रचंड राग आला आणि त्यांनी हँड ग्रेनेडच्या सोबत सतत गोळीबार सुरू केला. कॅप्टन बत्रा आपली बटालियन मागे टाकून एकटेच पुढे निघाले आणि पाकिस्तानी बंकर्सवर बॉम्बफेक करण्यास सुरुवात केली. तो इतका पुढे गेला की तो पाकिस्तानी सैनिकांशी हातापाई करू लागला आणि त्याला शत्रूच्या सैनिकांनी मागून पकडले, पण त्याने एकट्याने 3 शत्रूंना ठार मारले. शत्रूंनी हिंदच्या सेनापतीला पाहताच कॅप्टन vikram batra यांना लक्ष्य करत गोळीबार केला. आपल्या सैनिकांना सुरक्षित स्थळी नेत असताना कॅप्टन vikram batra यांच्या छातीत शत्रूची गोळी लागली. कॅप्टन vikram batra त्यांच्या जखमी सैनिकांच्या शेजारी पडले आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला.
दुर्गा माता की जय हे शेवटचे शब्द त्यांच्या तोंडून बाहेर पडले. कॅप्टनच्या शहीद झाल्यानंतर त्यांच्या बटालियनने मा दुर्गेच्या घोषणा देत बदला घेतला. त्यांनी शत्रूच्या सैन्याचा पराभव केला आणि पॉइंट 4875 वर तिरंगा ध्वज फडकवून अखेरचा श्वास घेतला. कारगिल युद्ध जिंकले. सर्व शिखरांवर तिरंगा ध्वज पूर्ण अभिमानाने फडकवण्यात आला. कॅप्टन साहेब शहीद झाल्यानंतर Captain vikram batra यांना परमवीर चक्र प्रदान करण्यात आले. परमवीर Captain vikram batra यांनी फक्त मनसादेवी मंदिरात आपल्या प्रेयसीची मांग भरली. या प्रेमाच्या आशेने त्यांच्या प्रेयसीने आजपर्यंत लग्न केले नाही, कारण ती अजूनही तिच्या विक्रमची वाट पाहत आहे. मित्रांनो, भारतमातेच्या प्रत्येक देशभक्ताला हा व्हिडिओ आवडेल अशी आशा आहे. कृपया कमेंटमध्ये परमवीर vikram batra लिहा. धन्यवाद.